हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज ना नाश्त्यासाठी मी अंड्याची एक नवीन अशी रेसिपी तयार करणार आहे. खूप छान लागते. त्यासाठी मी ही 4 अंडी घेतलेली आहेत. पहा, बारीक चिरून कोथिंबीर घेतलेली आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची आहे 2-3 आणि एक बारीक चिरलेला कांदा आहे. तर त्यासाठी आहे ना आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवते आहे. हे पहा, आपला तवा आता गरम झालेला आहे. तर त्याच्यावर तेल टाकून घेऊ. तेल आता गरम होऊ देऊया. आता कांदा घालून घेऊ. हिरवी मिरची, कांदा परतून घ्यायचा आपल्याला. कांद्याचा कच्चेपणा घालवायचा आहे. हे बघा, कांदा ट्रान्सपरंट झालेला आहे. थोडा अजून कलर बदलून देऊया. शिजला गेला पाहिजे कांदा आपला. हे पहा, आपला कांदा आता झालेला आहे. थोडंसं असं पसरून घेऊया. त्या कांद्यावर थोडंसं असं मीठ घालूया. याला लाल तिखट घालू थोडं. त्यावर आता आपण अंडी फोडून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने. त्याच्यावर पण आता मिरची पावडर घालून घ्यायची अशी. मीठ घालायचे, चवीनुसार मीठ घालून घेतले. थोडीशी धना पावडर घालायची, कोथिंबीर घालायची.
चाट मसाला घालायचा आहे. त्याला जरा असं क्रिस्पी होईपर्यंत बारीक गॅसवर होऊ द्यायचे आपल्याला. त्यावर आपण आता ब्रेड ठेवणार आहोत. हे चांगलं दाबून घ्यायचं, असं प्रेस करून घ्यायचंय. आता या पावावर पण आपण मसाले घालून घेणार आहोत. लाल तिखट, धना पावडर, कोथिंबीर, तेल घालायचे वरून, बटर वगैरे पण चालू शकतं. थोडासा कांदा, आता जरा वेळ होऊ देऊया. हे पहा, उलट करून घेतले मी. बघा किती छान असं खरपूस कुरकुरीत असं झालेलं आहे बघा. बारीक गॅसवर करायचे, थोडा वेळ लागतो पण छान होतं. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आता आपले जे ब्रेड आहे ना ते पण कुरकुरीत असे करून घ्यायचे आहे. हे पहा, आता आपण उलटं करून घेऊया. हे पहा किती छान असं दिसतंय पहा. हे आपलं तयार झालेलं आहे. हे पहा, ह्या पद्धतीने त्या आमलेट करून बघा. ब्रेड आमलेट खूप छान असं लागतंय. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझे रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आपली ही रेसिपी तयार.